दोन हजार नऊ पर्यंत सलग पंचवीस वर्षे शिवसेनेचा एक हाती किल्ला असलेला नगर शहर मतदारसंघ दोन हजार चौदा पासून राष्ट्रवादीच्या ताब्यात गेला आहे. शिवसेना व भाजपमध्ये झालेली फूट पथ्यावर पडल्याने राष्ट्रवादीचे संग्राम जगताप यांनी गेल्या दहा वर्षापासून या मतदारसंघावर पकड ठेवली आहे. डझनभर नेते व सर्व प्रमुख पक्षांचे प्राबल्य असणारा हा मतदारसंघ राज्यात कायम चर्चेत राहतो. शिवसेनेचे ढाण्या वाघ माजी मंत्री अनिल भैया राठोड यांच्या निधनानंतर राष्ट्रवादीसमोर तगडे आव्हान राहिले नसले तरी पक्षांतर्गत धुसफूस यावेळी आहेच. त्यामुळे संग्राम जगताप यांना ही निवडणूक सोपी नक्कीच नाही. या मतदारसंघाचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. अहमदनगर शहर मतदारसंघ हा पूर्वीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला. सलग पंचवीस वर्षे येथे स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचेच वर्चस्व. राज्यात कोणाचेही सरकार आले तरी राठोड यांचे येथे एक हाती वर्चस्व. जिल्हाभर काँग्रेस व राष्ट्रवादीचे आमदार असताना नगर शहरात मात्र शिवसेनेची पकड कधीच कमी झाली नाही. दोन हजार चौदाला मोदी लाट येऊन शिवसेना व भाजपने स्वतंत्र निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला आणि मतविभागणीचा फायदा घेऊन पहिल्यांदा राष्ट्रवादीने शिवसेनेला पराभूत केले. त्यावेळीही राष्ट्रवादीकडून संग्राम जगताप, शिवसेनेकडून अनिल भैया व भाजपकडून अभय आगरकर यांच्यात घमासान झाले. अगदी थोड्या फरकाने जगतापांनी बाजी मारली. दोन हजार एकोणीसलाही जगतापांनी दुसऱ्यांदा आमदारकी मिळवली. त्यावेळीही अनिल भैया यांना पराभवाला सामोरे जावे लागले. या पाच वर्षात जगतापांना शिवसेनेची पकड ढिली करायला संधी मिळाली होती. शिवाय राष्ट्रवादीतील धुसफूस हे काही प्रमाणात कमी करू शकले होते. तसेच सासरे माजी आमदार शिवाजी कर्डिले यांचा गटही पडद्यामागून त्यांच्या पाठीशी ठाम राहिला होता. या निवडणुकीनंतर काही दिवसातच अनिल भैया यांचे निधन झाले आणि नंतर संग्राम जगताप यांची चलती वाढली. शहरात दोन शिवसैनिकांच्या हत्या, आमदारावर दाखल झालेले गुन्हे, महापालिकेत राष्ट्रवादी भाजप अशी युती, तिसऱ्या क्रमांकावर असतानाही भाजपला मिळालेले महापौरपद, राष्ट्रवादीच्या नगरसेवकांची स्वतः शरद पवारांनी केलेली हकालपट्टी आदी अनेक राजकीय खलबते झाली. राष्ट्रवादीत तोडफोड झाल्यानंतर जगताप अजितदादांसोबत गेले. भाजपमध्ये विखे गटाची जिल्ह्यात चलती वाढली आहे आणि जगताप आणि खासदार सुजय विखेंची मैत्रीही बहरली. खासदारकीला परस्पर विरोधात लढणारे खासदार सुजय विखे व संग्राम जगताप त्यानंतर मात्र अगदी जिवलग मित्र झाले. सोयीचे राजकारण ह्या दोघांचाही फंडा. विखेंसोबत शहरातील कट्टर भाजप कार्यकर्त्यांचे आजही पटत नाही. जगतापांनाही ठाकरे गट, कट्टर भाजप कार्यकर्ते, राष्ट्रवादीचा शरद पवार गट यांचा विरोध आहे. तरीही विखेंनी जगतापांसोबत सुरू ठेवलेली समझोता एक्सप्रेस या दोघांचेही वजन वाढवत आहे. जगताप अजित पवारांसोबत गेल्याने काही दिवसापासून भाजपची चिंता वाढली आहे, कारण जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादीला गेली.
तर जुन्या भाजप कार्यकर्त्यांना थांबण्याची वेळ येणार आहे. मात्र असे होणार नाही, हा प्रण अभय आगरकरांसह काहींनी केला आहे. दुसरीकडे दिवंगत नेते अनिल भैया यांचे सुपुत्र विक्रम राठोड यांनाही काही दिवसापूर्वी आमदारकीची निवडणूक लढू नये म्हणून जीवे मारण्याची धमकी आली होती. मात्र त्यानंतरही त्यांनी शिवसेनेच्या दोन्ही गटांना एकसंध ठेवण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. त्यांच्याशिवाय काँग्रेसचे किरण काळे हेही गेल्या अनेक वर्षापासून नगरच्या राजकारणात दखलपात्र आहेत. अभिषेक कळमकर, विक्रम राठोड, सुवेंद्र गांधी, अभय आगरकर असे मोठे चेहरे संग्राम भैयांविरोधात यावेळी दिसू शकतात. मात्र आघाडी व युतीच्या जागा वाटपानंतर हे चित्र स्पष्ट होईल. कोण कोणत्या पक्षाकडून की थेट अपक्ष हे समजायला अजून वेळ आहे. मात्र सध्या तरी विखेंची साथ, वाढलेली लोकप्रियता, कोतकर कर्डिले सोबतचे नातेसंबंध यामुळे संग्राम जगतापांचे पारडे जडच दिसत आहे. शरद पवार, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे या सर्व प्रमुख नेत्यांना मानणारे कट्टर कार्यकर्ते या मतदारसंघात असल्याने काय होते हे पाहण्यासाठी जागा वाटपाची वाट पाहावी लागणार आहे, हे मात्र नक्की. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला व अजून कोण निवडणूक लढू शकते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका.